समाजातील सर्व घटकांना सन्मानानं जगण्याचा अधिकार मिळावा यासाठी शिवाजी विद्यापीठात तृतीयपंथीय समुदायासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम आयोजित करण्यात आला. अभ्यास केंद्राच्या वतीनं तृतीयपंथीय समुदायासाठी विशेष आउटरीच प्रोग्राम आयोजित करण्यात आलाय. यावेळी तृतीयपंथीयांच्या सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक अडचणी समजून घेतल्या. भारतीय प्रजासत्ताकाच्या 75 वर्षपूर्ती आणि भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शिवाजी विद्यापीठाच्या सामाजिक समावेशन अभ्यास केंद्राच्या वतीनं तृतीयपंथीय समुदायासाठी विशेष आउटरीच प्रोग्राम आयोजित करण्यात आलाय. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या विकसित भारतासाठी सामाजिक समावेशन या राष्ट्रीय उपक्रमाचा भाग म्हणून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामागचा उद्देश लिंगद्वैताच्या पलीकडे जाऊन सर्व घटकांसाठी आदरणीय आणि सुरक्षित समाज घडवणं हा होता. कार्यक्रम दोन टप्प्यांमध्ये झाला. पहिल्या टप्प्यात CASI संचालक प्राध्यापक डॉक्टर SS Mahajan यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं मैत्री संघटनेला भेट देऊन तृतीयपंथीयांच्या सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक अडचणी समजून घेतल्या. दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रीय पातळीवरील ऑनलाईन सत्रांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये देशभरातील विविध CSSI केंद्रांचे प्रतिनिधी आणि UGC पदाधिकारी सहभागी झाले. सत्रात बोलताना तज्ज्ञ डॉक्टर अर्चना जगतकर यांनी तृतीयपंथीयांच्या समावेशनासाठी धोरणात्मक दृष्टिकोन आणि समाजाची मानसिकता बदलणे गरजेचं असल्याचं सांगितलं. तृतीयपंथीयांना माणूस म्हणून दर्जा मिळायला हवा, असं प्रतिपादन मैत्री संघटनेच्या अध्यक्ष मयुरी आळवेकर यांनी केलं. सामाजिक स्वीकृती, कायदेशीर हक्क आणि शिक्षणात जागरूकता वाढवणं अत्यंत आवश्यक असून प्रत्येक व्यक्तीला समान संधी मिळाली पाहिजे, हेच खऱ्या प्रगत राष्ट्राचे लक्षण असल्याचं यावेळी सत्रात सहभागी तृतीयपंथीय प्रतिनिधींनी सांगितलं.